आज आपण मित्र उदय लाड आता आपण सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील आणि राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तो सध्या हाच प्रश्न विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल जरूर तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की फार मेहनतीने आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पाठवत असतो, याच्यामुळे माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. असं केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे कांद्याची दर पातळी, कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या किती आहे कांद्याचा शिल्लक साठा.
आणि या सर्वांचा आपल्याला भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर कधी येऊ शकते आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊ सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा ठीकठाक आहे, परंतु चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो दिवसेंदिवस या ठिकाणी कमी होताना दिसत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला नजीकच्या भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की ऑगस्ट महिन्यामध्ये बांगलादेश आपल्याकडून प्रचंड प्रमाणात कांद्याची आयात करणार आहे आणि मोदी सरकार सुद्धा बिहारच्या निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून आपल्याला कांद्याची खरेदी ही ऑगस्ट महिन्यात वाढवताना दिसणार आहेत. याच्यामुळे आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या 1 तारखेनंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा जो आहे याच्यामध्ये गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 1 तारखेनंतर प्रचंड तेजी प्रदान करताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी आली आणि कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 3000 पार आणि त्यानंतर 5000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको. तर हे होतं मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर की 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात येणार रेकॉर्ड तोड तेजी. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आपणास देऊ इच्छितो की आपण घाई गडबडीत विक्री करू नका. कांद्याच्या बाजारभावात 100% प्रचंड तेजी येणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करा, 3000च्या नंतर प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करत गेला तर मला वाटते आपल्या सर्वांचं होईल या ठिकाणी 100% फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतो यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि जर चॅनलला आणखीन सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.